वेळ आली तर त्यांच्याकडे एवढी हिंमत होती की ते तळाला गेलेला माणूसही खेचून आणून काढून बाहेर काढतील अशी हिंमत होती. अशीच माणसं फक्त असं चॅलेंज स्वीकारायची. त्यामुळे मग आपलं कधीच जमलं नसतं. आज जमवलं म्हणून जमलं, तुला कोरलाई किल्ला बघायला मिळाला.
मी आता सगळ्यांना दाखवेन. हा बघा, मला पूर्वीच्या काळातला चॉक मिळाला आणि लिहून पण दाखवेन. हे बघा दगडावर लिहून.
जायचं आहे कुठून आपल्याला लक्षात ठेवा, आता अडकून राहू इथेच किल्ल्यावरच.
तेच तर. काय नाही, इथनं खाली उतरायचं.
नाहीच कुठे दिसलं तर उडी टाकायची खाली समुद्रात डायरेक्ट पोहायला.
पण मला नाही ना होता. भोपळा बांधायला पाहिजे.
भोपळा नाही बांध, सुखड बांधतात. सुखड म्हणजे पोहायला आम्ही आत्ता उडी टाकायची आणि समुद्रात पोहायचं म्हटलं त्याच्यावर आठवण झाली. आम्ही पोहायला लहानपणी गावामध्ये सगळीकडेच म्हणजे कोकणामध्ये विहिरी भरल्या की पोहण्याचं पोहाणीचा हंगाम सुरू होतो.
आपण कुठे आलो?
लहान मुलांना धरून पकडून आणलं जातं आणि डायरेक्ट विहिरीमध्ये किंवा तळामध्ये टाकलं जातं. आम्हाला लहान असताना पोहाणे शिकायची तेव्हा आम्हाला असेच आम्ही लपून बसायचो किंवा काहीतरी कारणं काढायचो, आजारी असल्याचे बतावणी करायचो आणि पोहायला जायचं टाळाय टाळायचो. पण मोठी माणसं काही अशी आहेत गावामध्ये अजूनही सगळीकडे अशी असतात, टाक तू उडी, काय व्हायचं ते होईल, मी बघतो काय, बुडलास तर बुडलास, मी काढेन तुला, अशी म्हणणारी माणसं आहेत की ज्यांनी आम्हाला टाकलं, उचलून नेऊन आम्ही घरून कुठेतरी बसलेलो असायचो आणि उचलून न्यायचे आणि तळ्यात सरळ टाकायचे, काही त्यांना वाटायचं नाही. आणि अशा वेळ आली तर त्यांच्याकडे एवढी हिंमत होती की ते तळाला गेलेला माणूसही खेचून आणून काढून बाहेर काढतील अशी हिंमत होती. अशीच माणसं फक्त असं चॅलेंज स्वीकारायची. जी माणसं ज्यांनी टाकली तीच पोहणे शिकली. आणि असं कोणी स्वतःहून मी पोहायला येतोय म्हणून कोणी जात नाही. आणि असंही काही पूर्वी होतं, आत्ता जी आपण काळजी घेतो ती पूर्वी कोणी घेत नसे. पोहायला गेलं की बुडवणं, मुद्दाम उड्या मारणं बाजूला पोहणं आणि बुडवणं हे व्हायचं. त्यामुळे मग जायला घाबरायला व्हायचं. आणि मग ती अशी मोठी कोणी माणसं असायची सांगते ये तू, मी शिकवतो तुला, आणि टाकायची सरळ. ओंडा बांधायचा, म्हणजे ओंडा असायचा बा लाकडाचा एक मोठा ठोकळा असा बांधायचा कमरेला, किंवा मग ड्रम असतो, बॅरल असतं आपलं, रॉकेल, त्याखाली रॉकेल मिळायचं. रॉकेल आणायला ड्रम लागायचे, ते प्रत्येकाच्या घरी असायचे आणि ते ड्रम बांधून पोहायचो. किंवा मग सुखड, सुकलेला नारळ जो असतो त्याला खाचा पाडून त्याला दोरी बांधायची आणि तो कमरेला बांधून लहान मुलांना सुखड बांधून उतरवतात. आणि आम्ही हे सगळे प्रकार केलेत. नंतर मग ट्यूब आला, ट्यूबवर जायचं, ट्यूबवर पोहायला शिकवायचं. पण ट्यूबवर हे ट्यूबमध्ये पाय टाकून किंवा ट्यूबचा असा आधार घेऊन पोहणं हे काही खरं नाही. ओंडा बांधून किंवा ड्रम बांधून किंवा सुखड बांधून पोहण्याला पोहणं म्हणतात. ट्यूबवर पोहणारे कितपत शिकले याचा मला अंदाज नाही, पण ट्यूब हे पोहण्याचं शिकण्याचं साधन होऊ शकत नाही. हे अशा ठिकाणी गेलो किंवा असा वेळ मिळाला की जेव्हा बऱ्याचशा आठवणी जाग्या होतात. गावामध्ये आम्ही जे जे काही केलं आहे जे आत्ताच्या मुलांना करायला मिळत नाही. आमच्या आरोहीला ह्या सगळ्या गोष्टी मी सांगतो या अगदी आश्चर्य वाटतं कसं असेल असं, पण आम्ही हे अनुभवलं आहे आणि आत्ताच्या पिढीलाही काही अनुभवायला मिळत नाही आहे. फ्लॅट संस्कृतीमध्ये दरवाजा बंद केला, घरात कोंडून घ्यायचं, मोबाईलवर काहीतरी गेम खेळत बसायचं. तर आम्ही हे प्रत्यक्ष निसर्गात जाऊन अनुभवलं आहे. आणि मे महिना आला, दिवाळीची सुट्टी आली की खेळायला आमच्या अंगणामध्ये दहा पंधरा जणं जमायची आणि क्रिकेट खेळायचो, कॅरम खेळायचो, पत्ते खेळायचो. दिवसभर गोंगाट असायचा. घरात आलं तर आलं, नाही तर नाही. कधी आंघोळ केली, कधी नाही, कधी दोन वेळा आंघोळ केली, कधी दिवस दिवस आंघोळच केली नाही, असंही चालायचं आणि मजा असायची. कसलंही टेन्शन नाही असायचं. अभ्यास कधी केला नाही, मे महिन्यात कुठलाही क्लास कधी जॉईन केला नाही. स्विमिंग करायचं आहे, हँडरायटिंग करायचं आहे, कराटे शिकायचं आहे, गाण्याच्या क्लासला यायचं, असं काही नव्हतं आमच्याकडे. आम्ही निसर्गात जे अनुभवलं, उपभोगलं तेच आम्हाला आयुष्यभर पुरतं आहे आणि आम्ही आहोत आणि आहोत यात समाधानी आहोत. आमच्याकडे आत्ताच्या पिढीसारखं दहा दहा क्लास लावून जे स्किल ते मिळवतात ते स्किल नसेल, पण आम्ही जे अनुभवलं आहे ती अनुभवाची शिदोरी आणि निसर्गात आम्ही घेतलेला अनुभव हे खूप काही आहेत. अरे इकडे ये. इथे खाली जायचा दरवाजा आहे, हा मुख्य दरवाजा आहे. ही बाजू कुठली, ही बाजू कुठली, ही बाजू कुठली, पूर्वेकडची का?
कुठे म्हणजे आपण डायरेक्ट म्हणजे आपण डायरेक्ट खाली पोहोचतो
नाही नाही, डायरेक्ट खाली नाही, इथून सगळं जंगल आहे. पण हा पूर्वीच्या काळी होता, आत्ता तो आहे, पण उतरायला जागा असणार.
नसणार.
हाय हाय हाय, ह्या वर्षी पण ते याच्यातून जायला हवं, जंगल आहे खाली, वाट मिळणार नाही आपल्याला पुढे. हा राजमार्ग नाही आहे, बोर्ड्स आहेत पण आलो नाही यामुळे, त्यामुळे मी जायची रिस्क घेत नाही. पुढे कसा रस्ता असेल माहीत नाही, कुठपर्यंत जाऊ माहीत नाही. खाली आवाज येतोय लोकांचा, त्यामुळे माणसं असणार इथे. जायचं इथून उतरायचं,
नको, चला आपण आलो तिथनंच उतरू.
पण हा रस्ता इझी आहे, पायऱ्या व्यवस्थित आहेत आणि खाली पण इझी आहे.
नको पण
पण आपली गाडी यावं झाली ना मला, तिकडून आपल्याला परत चालत यायला लागेल. चला आता आम्ही परतीच्या मार्गाला लागतोय. अजून एका बाजूला खाली उतरायचं आहे जिथून समुद्र किनारा आहे. बघूया, आरोही म्हणाली तर उतरायचं, ती कंटाळली किंवा दमली तर अर्धवट सोडून आम्ही खाली परत आमच्या बाईककडे जाणार आहोत. आणि जायची घाई आहे कारण काळोख पडायच्या आत आम्हाला घरी पोचायला हवं आहे. थंडी प्रचंड पडते, दोन स्वेटर पुरेसे नाही आहेत टू व्हीलरवर प्रवास करण्यासाठी. त्यामुळे सुरू थंडी सुरू व्हायच्या आत किंवा काळोख पडायच्या आत आम्हाला घरी पोचायला हवं आहे. हे तगरीचं झाड, पांढरी सफेद फुलं येतात आणि बारीक, तिची पानं खूप बारीक आहेत. आमच्याकडे तगरी होत्या घरी, पण पानं एवढी बारीक नव्हती.
आता पण आहे, आता पण अशा मोठ्या मोठ्या आहेत. बाबा आम्हाला मौर्यकालीन भारत धडा आहे ना, त्याच्यात ना बंदर म्हणजे बंदरचा मॅप आहे, त्याच्यात चौल पण दाखवलंय.
हां, हो, चौल बंदर होतं मोठं. विदेशी रशियन वगैरे माणसं चौलमध्ये आलेली आहेत.
ओ my God, wow, म्हणजे चौलमध्ये राहणाऱ्यांसाठी किती मस्त.
चायनीज चाय म्हणजे चिनी इथून जे च हां चौल म्हणून जे बंदर होतं प्रसिद्ध पूर्वी, चौलला एक देवळांचं शहर म्हणून म्हणता येईल, देवळांचं गाव म्हणून म्हणता येईल.
चिनी भिक्खू.
जवळजवळ प्रत्येकाच्या वाडीमध्ये देवळं आहेत, खाजगी देवळं आहेत आणि सार्वजनिक देवळंही आहेत. नेटवर जी माहिती वाचली मी त्याच्यामध्ये साडेतीनच्या आस साडेतीनशेच्या आसपास चौलमध्ये देवळं आहेत. म्हणजे देवळांचं गाव म्हणून त्याला म्हणायला हरकत नाही. गोव्यामधल्या ओल्ड गोवामध्ये म फोंड्यामध्ये बरीचशी देवळं आपल्याला बघायला मिळतात. त्या चौलचा परिसरही तसाच आहे. अगदी गाव, नारळी पोफळीच्या वाड्या, बारा महिने त्याला शिपणं, त्यामुळे थंड वातावरण, उन्हाळ्यातही मे महिन्यातही तिथे कधी सूर्यप्रकाश पोहोचू शकणार नाही अशी घनदाट वाड्या आहेत प्रत्येका.